आज हम चले गाव को गाव को. सुमितचे पप्पा म्हणे जा पाईप घेऊन ये. पाईप घेऊन आली, दोन कार्टायले अंदर टाकला आणि गाडीवर पाणी मारलं. हे ब्लडी रेड टोमॅटो कलर, ते जबरदस्त दिसतंय ना. पाणी मारल्यावर गाडी एकदम चकचकीत. हे दोघं कार्टून का माहिती यायला कोणती मस्तीच नाही. यायला वाटतं का हाय हमच्यावर पाणी टाकत आहे. पाणी टाकून गाडी चकचकीत करून तेव्हाच ना, नाही तर आमचे बाबा म्हणा आ गाडी ना आणि त्याला धूत पण नाही, म्हणून धुतली द्यायच्या समाधानासाठी. नंतर काय झालं ना, बसलो गाडीमध्ये सगळ्याले हाय हॅलो, गाडी निघाली हिंगणघाटवरून. आता हे जाणार आहे कळंबला, म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात आमच्या गावाला. म्हणूनच मी एम एच बत्तीस, M H twenty nine, M H twenty seven आपले तीनही ठिकाणी राहण्याची घराची व्यवस्था आहे, म्हणून मी हे तीनही ठिकाणी आपले टाकतो बरं का. त्यानंतर आमचे कार्टे साहेब का म्हणताय तोंडात ते रबड बँड टाकून खरसले बा, लेकरांना समजवणं म्हणजे अवघड. पेट्रोल भरलं नायराच्या पेट्रोल पंपवरून, पेट्रोल टाकला आणि आम्ही दुसऱ्या दिवशी रेडी झालो. हा आम्ही चाललो आहे आमच्या नवीन घराच्या ठिकाणी बोर मारायसाठी. आमच्या बाईला म्हणलं हाय हॅलो कर. आमच्या सुमितचे बाबा किती क्यूट दिसते ना, हाय खरंच. नंतर आमच्या बाबाला म्हणलं चला हाय करा सगळ्यांना. आमचे बाबा म्हणते, आमच्या बाबाला खरंच कधी कधी काहीच ऐकायला जात नाही रे बा, मशीन लावून सुद्धा. केळं घेतले, आमच्या आईनं स्माईल केली, आमची आई, आम्ही सगळेजण चाललो आहो आमच्या नवीन घरी. नवीन घराचं इलेक्ट्रिसिटी येणार होती आणि बोरवेल येणार होती, तर तिथे चाललो होतो अमरावतीला, अमरावती साईनगरला. नंतर मग आमची गाडी निघाली. हे बघा किती सुंदर, मी तुम्हाला सांगते ना, आम्ही हिंगणघाट ते यवतमाळ जातो म्हणजे कळंब जातो ना, तर आम्हाला दोन टोल पडते. पण आम्ही कळंब ते यव अमरावती जातो ना, रोड एवढा जबरदस्त आहे बरं का, आणि एकही टोल नाही लागत. विचार करा, तिथं टोल द्यायला लागते. त्यानंतर मग आमची गाडी अशी बढिया मस्त हवेसोबत बोलताना, आणि इथचं वळणं खूप डेंजर आहे, म्हणून मी नाही का घेत नाही गाडी. माझं गाडी न चालवण्याचं कारण की अमरावती जवळजवळ गेलं ना तर वळणं खूप असे आहे. मग आम्ही आमच्या प्लॉटच्या दिशेने आलो होतो ना, आणि प्लॉटजवळ गाडी थांबवली आणि आमच्या हो त्यांना फोन करते की तुम्ही येणार आहे का. आमची बाई ड्रायव्हिंग सीटवर बसली आहे, मॅडम गाडी चालवणार आहे. मग आम्हाला हे चिंगू आणि मुंगू भेटले, ते बोला हॅलो किधर को, मैंने बोला हम इधर ही शिफ्ट होने वाले हैं. तर मग आम्ही आमचे काही ते आले नाही कामवाले लवकर, त्याच्यामुळं मग आम्ही गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये बसलो. मी पण थोडंसं मग इकडे तिकडे वॉक केला आणि बघितलं कॉलनी कशी आहे. कॉलनी खूप जबरदस्त आहे. आणि त्यानंतर मग आता कुठं टाईमपास करणार, कारण की ते दोन वाजता सांगितलं आणि त्यांना याला पाच वाजले लिटरली. तर मग त्याच्यानंतर आम्ही गेलो गार्डनमध्ये, गजानन महाराजच्या बॅकसाईडला एक गार्डन होतं, तिथे जाऊन आमच्या चिंगू मिंगूनं मस्त गार्डनवाली फील घेतली. माझ्या पोरी लास्ट पण त्या फ्रॉ स्वेटर घाललं नाही बरं का. आमची आई पण बसलेली होती. मी म्हटलं चला व्हिडिओची क्लिप तर घेऊन घ्या, कारण की ते आले नाही तर आपण कितीक वेळ म्हणजे काय करणार. तर म्हटलं चला तुम्हाला सांगते ना, कुठल्याही कामाला आता बघा आम्हाला पहिले तर बोरवेल करायची आहे. बोरवेल झाल्यानंतर तिथे आम्ही इलेक्ट्रिसिटी येणार आणि काम चालू होणार, आणि काम चालू झालं आहे. हा व्हिडिओ थोडा लेट आहे आणि पण तुम्हाला सांगते ना की हा टाईम पण गजानन महाराजच्या मंदिरात त्याच्यासाठी बसलो होतो की शेजारची बाई सांगितली की साडेतीनशे म्हणजे न तिने म्हटलं की साडेतीनशे फूट खोदल्यानंतरही पाणी नाही लागलं. खूप अवघड अशी सिच्युएशन वाटली, अरे बापरे एवढं खोदा लागेल का. पर देवा म्हणताना तिथे खरंच देवाचं लक्ष होतं, पाणी नशिबाने मिळतं. आणि मी तुम्हाला सांगेन आम्हाला किती फुटावर पाणी लागलं ते. तुमची लाडूबाई बघा किती सुंदर सुंदर रिॲक्शन देते आणि पप्पा जाऊन झोका घेते, बघा किती क्यूट क्यूट हसती आणि ती. खरंच हिच्या आणि याच्यासाठी सगळं होत आहे, यांच्या फ्युचरसाठी. त्यानंतर आमची आई आणि आमच्या सुमेधच्या पप्पाला पण लहानपण आठवलं बरं का, ते पण बसले सुमेधला घेऊन. आणि खरंच हे बालपण मुलांसोबतच जगता येतं. रोज आपलं तेच काम, बिझी शेड्यूल, त्याच्यामधून स्वतःसाठी आणि मुलांसाठी केलेलं काढलेला थोडासा टाईम त्यांना मिळाला आणि ते पण स्वतः एन्जॉय करू लागले. आणि मी हे क्षण टिपून घेतले आपल्या फोनमध्ये, बस टिपून घेतले. आणि मग मी म्हटलं मी पण करते हो जरा ब हे करा एक्सरसाइजवाला काहीतरी. तर यांनी फोन सरळ म्हटलं असा पकडा, तर यांनी पकडला. साडी घेऊन दिली त्यांनी बरं का, ही साडी आहे जी मी दाखवली होती लाईव्हवर. आणि काही नाही तर एक्सरसाइजच करून घ्यावं म्हटलं. <laughs> इथे मॅमचे होतं चप्पल ठेवलेली, आमची आई पण सुरू झालेली, कारण की तीन ते चार घंटे आम्हाला घालवायचे होते. आणि आपण अनोळखी ठिकाणी गेल्यानंतर कोणी थोडी आपल्याला अंदर येऊन देणार आहे नाही का, की आता आपलं घर जस्ट बनणं सुरू झालेलं आहे. आणि आमच्या आईला म्हटलं चला एक्सरसाइज करा, लवकर लवकर करा. आमच्या बाबाला पण म्हटलं, आमचे बाबा तर बसूनच होते, मला नाही वाटत आमच्या बाबाला काही गरज पण आहे, पण आमच्या आईला गरज आहे. तर आमच्या आईला म्हटलं करा, तर आमची आई सुरू झाली, बिलकुल दात दाखवत नाही आहे तुम्ही लोकं काही पण म्हणार म्हणून. आमची आई खूप स्मार्ट आहे. मग त्यानंतर <clears throat> त्यांची एक्सरसाइजची फुटेज घेतली. <laughs> आमच्या आईला पण म्हटलं मस्त एन्जॉय करून घ्या हे क्षण खरंच. आमची आई तर काही बोले ना, म्हणलं की नाही कॅमेरा इकडे. नंतर मग इकडे बारकी बारकी पोरं होती. नंतर मी त्यांच्यासोबत एक असा व्हिडिओ काढला आणि मग त्या म्हणल्या ठीक आहे, म्हटलं हो ठीक आहे. नंतर मग सुमेधला म्हटलं तू करून दाखव, तर सुमेध आपल्याच विचारत होता की यार कुठं आणलं आहे मम्मी पप्पांनी. आणि खेळून आला होता बिचारा, छान <laughs> मजा येत होती है ना. नाही आता कसं बोलणार आहे, तर त्याला कॅमेऱ्यामध्ये आहे आणि मी व्हॉइस ओव्हर देत आहे. <laughs> खरंच हे क्षण काही आता कोणाला नको असणार आहे, कोणाला असणार आहे. मला खूप सुंदर वाटत आहे की माझ्या मोबाईलमध्ये होते आणि मी स्टोअर करून ठेवले आणि खूप सुंदर. आणि त्याला तिथे बसायचं तसं काहीतरी तो टिपत बोट दाखवत होता आणि चांगलं होतं. नंतर पूजेची थाली रेडी केली होती आणि प्रसाद वगैरे आणला होता, कलश वगैरे सगळं. जसं काही प्लॅन केलं होतं तसं झालं नाही, तसं होत नाही, खरंच नाही होत. आणि मग नंतर आम्ही बोरवाले आले पाच वाजता आणि त्यांनी बोर लावली, खोदायला सुरुवात केली, केसिंगचे पाईप वगैरे. हे बघा, हा ट्रक आलेला होता आणि आमचा प्लॉट आहे, इथे काम सुरू होणार आहे. जे मी तुम्हाला शेअर केलं होतं पोस्टमध्ये घर, तसंच घर बनणार आहे आपल्या इथे.
तर मग ह्या आजीबाई आमच्या शेजारी. आणि बघा पाणी, पाणी हे अवघ्या दहा फुटावरच पाणी लागलं, दहा ते पंधरा फुटावर विचार करू शकता तुम्ही. खूप नशीब लागतं त्याच्यासाठी. आणि एवढं पाणी होतं की पूर्ण प्लॉट तसा भरून गेला. दहा शंभर फुटाच्या खाली चाललीच नव्हती केसिंगच्या पायपाला पाय पाणी एवढं होतं की फ्लो फेकत होतं, म्हणजे एवढं पाणी लागलं, खूप जाम पाणी लागलं. खरंच म्हणतात ना, त्याच्यासाठी पण नशीब लागतं. आपलं नशीब होतं की आपल्याला पाणी चांगलं लागलं आणि असा डुमडुमला होता पूर्ण प्लॉट पाणीने, बरं झालं. नंतर आम्ही गणरा गणराज गणराज हॉटेलमध्ये आलो जेवण करायसाठी. आणि अन्विक्षाला म्हणलं से हाय म्हण, कारण की आम्हाला रात्रीचे बारा वाजले, साडेदहा अकरा वाजले होते. अमरावतीवरून निघालो आम्ही नऊ वाजता आणि इकडे पोहोचायला आम्हाला दहा वगैरे वाजले होते. आणि माझ्या पोराने फक्त आणि फक्त तांडव केला. याला म्हणलं जेवण करायला उठ, तर त्याला उठवलं पापच असतं. लिटरली रडत होता कंटिन्युअस. त्याला झोपा म्हटलं, झोपायलाही तयार नव्हता. गादी आणली त्यासाठी तेही नव्हती तयार. म्हणजे काय म्हणायचं होतं, काय याचं काय डोकं भिनसते ना माहिती नाही. याला झोपूतून उठवलं की हा कार्टा एकदम शैतानच बनून जातो, ऐकतच नाही बिलकुल. नंतर मग बसला आणि नंतर मी म्हटलं अरे बस ना रे बा, का बरं असा करतोय. मग नंतर ह्या मेनू कार्ड हे बघा, गणराज गणराज हॉटेल आहे, ह्या फुल व्हेजिटेरियन हॉटेल आहे. हे बघा मी तुम्हाला आउटलेट दाखवत आहे आणि किती छान होतं. आणि फूड पण ऑथेंटिक होतं. पालक पनीर बोलवली होती आणि ग्रेव्ही बनवली बोलवली होती, पनीर भुर्जी बोलवली होती आणि निंबू निंबू चाटी आली होती आमच्याकडे. निंबू चाटी आमच्या अंगात लवकर येते. हे बघा प्लेट लावली, सर्व केलं आणि छान जेवण झालं, एकदम यम्मी आणि एकदमच बढिया. इथे त्यांनी थोडासा सीन केला होता, त्याचा पण तुम्हाला फोटोही दाखवते. किती सुंदर केला होता आणि सिम्पल. आणि थंडी जाम लागत होती, खूप भन्नाटच थंडी होती रे बा. रात्री दहा अकरा वाजता तुम्ही काय एक्सपेक्ट करता, थंडीत असणार हिवाळ्याचे दिवस म्हणल्यानंतर. आणि खूप सुंदर असं व्ह्यू होता आणि छान असं बढिया वाटलं हॉटेलमध्ये. आणि जेवण पण खूप छान होतं. माझं झालं होतं, मी म्हटलं चला निमिक्षाला घेऊन गाडीमध्ये जाते, याच्यापेक्षा गाडी गरम फील होत होती, कारण की आपण टेम्परेचर हाय केलं तर गाडीत गरम होते. आपण माझ्या अहोचा उपवास होता, त्यांना जेवायचं होतं, पण माझा पोरगा लिटरली एक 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 दोन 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 घास मोजून राहिला होता. खरंच पोरं लई भारी असतात. निघालो आम्ही लवकर आणि तरी पण दहा वाजता निघालो असेल तिथून. आणि रेल्वे चांदूरचं ते हॉटेल आहे आणि अर्ध्या रस्त्यात बघितलं टाईम तर अकरा पंचेचाळीस झाले होते. रस्ता सांगत होता की तुम्ही चांगला काम करून आला आहात, तुम्ही एक नवीन सुरुवात केली आहे. आणि खरंच ड्रायव्हर खूप जबरदस्त होता, म्हणून मी झोपली किंवा आमच्या आम्ही मागचे झोपले तरी त्यांना काही फरक नव्हता पडत, ते गाडी सेफली चालवणार होते डॅम शुअर. आणि नंतर बघतो घरी आला आम्हाला बारा वाजून एक मिनटं आम्ही कळंबमध्ये टच झालो आणि सगळे लोक झोपलेले होते. ऑब्वियस आहे, या थंडीमध्ये कोण जाणार, फक्त हे कुत्रे जागे होते <laughs> कारण की बिचाऱ्यांना शेल्टर नसल्यामुळे ते बिचारे फिरतातच. नंतर मग आम्ही घरच्या दिशेने आलो आणि पुन्हा आम्हाला उद्याच्या सकाळची तयारी करायची होती, कारण की सकाळी अजून एक कार्यक्रम होता.
आमच्या ननदबाईचं साक्षगंध होतं आणि कार्यक्रम आपल्या घरीच राहणार होता, तर आम्हाला त्याचे त्याचं म्हणून आम्हाला येणं जरुरीच होतं. गाडी केली टर्न, फायनली आम्ही आमच्या घराजवळ आलो. पण काय करता, आमच्या घरासमोर आमच्या शेजारच्यांची गाडी होती, तर मग आम्हाला त्यांच्या घरासमोर लावावं लागली, काही हरकत नाही. त्यानंतर मग आम्ही दुसऱ्या दिवसाचं आहे, दुसऱ्या दिवशी हे सगळं सामान होतं, कारण की नऊ आमच्याकडे पाहुणे येणार होते, म्हणजे शेजारी पाहुणे येणार होते. आमच्या ननदबाईचं साक्षगंध होता. आणि हे बघा झाकपैकी आलू वांग्याची भाजी, एवढा सुगंध आणि एवढं बढिया जेवण झालं होतं का काय सांगू तुम्हाला. आणि मी तर तुम्हाला भाजीचा फोटो दाखवू दाखवू तुमच्या तोंडाला पाणी आणणार आहे शंभर टक्के. आणि नंतर मग हे पावशा वगैरे देणं, कारण की साईडला कार्यक्रम होता आणि आमच्या घरी स्वयंपाक होता. आणि आमची अन्विक्षा वगैरे रेडी होती. अन्विक्षानं माझं तीन वेळा बकेट बंद केली, तर तिला मी तिची विचारपूस करते, मॅडम सांगायला तयार नाही आहे, काय सांगू तुम्हाला. मी म्हटलं तू कशाला माझी पाण्याची बकेट बंद केली, म्हटलं माझं आंघोळ होऊन नाही तुझं का, आता लाईन गेली वगैरे. तर ती एकदम रिॲक्ट नव्हती करत यार, लहान लेकरं लई खतरनाक असतात. आणि मला शिकवत होती अशी बोटं करू करू, मी तिच्यासोबत गंमत करत होती, ती सिरियसली तर घेतच नाही, हाय चल मैं पूछती क्या तुमको, असं काहीतरी होत होतं तिचं. <laughs> आणि आणि मग तिची गंमत केल्यानंतर मला हसायला येत होतं की तिने एकही गोष्ट सिरियसली नाही घेतली. आणि खरंच मुलं किती बडबडा तुम्ही, ते सिरियसली नाही घेत. मी तिला गंमत करून राहिली आणि तिला माहिती आहे माझी मम्मी गंमतच करते, ते ती बिलकुलच लावून नाही घेत आहे. चल क्या होगा, हम नहीं पूछते तुमको, हमारे पास पप्पा है, आजी है, आप्पा है, हम क्यों पूछेंगे, असं काहीतरी तिचा कॉन्सेप्ट होता. आणि खरंच गेली तिच्या पप्पाजवळ, पप्पा पहा ना, पप्पा पहा ना. पप्पा म्हणले ए कशाला माझ्या पोरीला म्हणते, कॅमेरा स्वतःच पकडून होते, पण कॅमेरामॅन पण फिरंटी झाला, काय म्हणू आता, की नाही बिलकुल नाही म्हणायचं तिला काही झालं. म्हणलं काय ऐकते ही कार्टी, नाही ऐकत, मजाक करून करून थकली. शेवटी मला म्हटलं अरे यार लवकर करावं लागेल, प्रोग्राम आहे. आणि मग फायनली मग घेतलं लाडूबाईला जवळ आणि मग ते पप्पासोबत झोका झोका करत होते. आम्ही बंगल्यावर बसून झोका वगैरे घेतले. आणि नंतर मग मला कळलं अरे बाबा माझी आंघोळ व्हायची आहे, पाहुणे येऊन जाईन. मग मी गेली बाबा, पाणी लावलं आईने पटकन, सगळे कामं झाले होते बाबा. मग नंतर पाणी लावून आंघोळ वांघोळ केली. नंतर मग आमच्या मॅडमचं काहीतरी सुरूच होतं कोड्यात तुड्यात बोलणं, आणि किती क्यूट क्यूट एक्सप्रेशन करते ना, हिच्या एक्सप्रेशनवर तर सगळा टाईमच चालला जातो यार, काय करावं. मग आमचे महाराज काही ऐकून राहिले नव्हते बापा, त्याईले मग स्वस्तिक काढायचा होता तर त्यानं चादरवरच स्वस्तिक काढून राहिले होते ते तेवढ्या मोठ्या याच्यावर, आणि त्याच्यावर नवरी नवरदेव बसन म्हणे, त्याच्यावर पाय देईन म्हणे. का लॉजिक आहे यार, काहीच लॉजिक नाही आहे त्याच्यामध्ये. बाबाजीला म्हणले असं नसते, नका करू, साडी खराब होते, बिलकुल ऐकून नव्हते राहिले. शेवटी रुमाल ठेवा लागली होती, एवढी साडी यार डागं पडले तर मग खराब होऊन जाते ना, समजायला तयारच नाही आहे, नाही करावं लागते हे ते. फायनली मग आमचं छान साक्षगंधाचा कार्यक्रम आटोपला. मी तिकडल्या बाजूने होते म्हणून मग मी हर्षूला म्हटलं की व्हिडिओ काढ, म्हणजे जेणेकरून मला टाकायला बरं. आम फायनली आमची ननदबाई एंगेज झाली आहे आणि आमचे जावई हे मुंबईचे आहे आणि खरंच चांगला जोडा.
दिसतोय, खूपच सुंदर आणि made for each other couple झाले आहे. आणि खरं तर मला खूप छान वाटलं की मी यांचं अटेंड करायला होती तिथं. नाही तुम्हाला तर माहिती आहे आपण येऊन जाऊन असतो आपल्या गावाला, तर असं काही झालं नाही. मी होती तिथंच आणि मी चांगलं फुल एन्जॉय केलं आणि बढिया झाला यार कार्यक्रम. आणि असा सपोर्ट देत राहा, है का नाही. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टाटा.